भरपूर खर्च करूनही जर म्हणावे तसे उत्पन्न मिळत नसेल तर तुमची शेती करण्याची पद्धत चुकत आहे. तर त्यासाठी आपण काय केले पाहिजे जेणेकरून आपल्या पिकामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल आणि आपले उत्पादनसुद्धा इथे वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पिकाची फेरपालट करणे खूप गरजेचे आहे. आपण काय करत असतो, नेहमी नेहमी तेच पिकं त्याच जमिनीमध्ये सतत लावत असतो. त्यामुळे काय होते, जमिनीमधला जो कस आहे तोही कमी होतो आणि एकच जातीतील पिकं लावल्यामुळे आपल्याला तेथे म्हणावे तसे उत्पादन मिळत नाहीत, म्हणजेच आपल्या जमिनीचा बिवड तेथे होत नाहीत. जमिनीचा बिवड म्हणजे काय, तर तुम्ही जमिनीमध्ये जे ह्या वर्षी पीक लावले तर ते पीक पुढील 3 वर्षापर्यंत आपल्या जमिनीमध्ये आले नाही पाहिजे. जर समजा तुम्ही सध्या कापूस लावत असाल तर पुढील 2 वर्षे तुम्ही कापूस लावायचं नाहीत. मग तुम्ही त्यानंतर मका करू शकता, त्यानंतर तूर करू शकता, सोयाबीन करू शकता, उडीद, मूग, भुईमूग अशा कुठल्याही पिकाची तुम्ही निवड करू शकता, परंतु तेच पीक डबल तुम्ही घेणार नाहीत याची काळजी घ्यायची. आता अनेक शेतकऱ्यांना असा प्रश्न पडेल की 3 वर्षापर्यंत मग आपल्याला तेच पीक नाही घेता आले तर असं कसं होईल? तर तुम्ही 3 न वर्ष करता तर सालाबादाप्रमाणे जरी पिकं घेतले तरी चालेल. यावर्षी जर कापूस घेतला तर पुढच्या वर्षी मका घ्या, नंतर कापूस घ्या, जेणेकरून तुमचा जमिनीचा बिवड येथे होणार आहे. त्यातही तुम्ही जर सध्या कापूस घेत आहात आणि रब्बीमध्ये तुम्ही जर भेंडी घेत असाल किंवा उन्हाळ्यात भेंडी घेत असाल तर तेही चालणार नाहीत, कारण की कापूस आणि भेंडी हे एकाच जातीचे पिकं आहेत, त्यामुळे त्यांचं कूळ एकच असल्यामुळे तिथे तुमच्या जमिनीचा बिवड होणार नाहीत. तर तुम्ही सध्या काय करू शकता, जर या सीजनमध्ये एक दल जर पिकं लावली असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही द्विदल पिकाची लागवड करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हिरवळीचे जे खत असतात त्या प्रकारे सुद्धा आपल्याला लागवड करता येईल, म्हणजेच डाळवर्गीय पिकेसुद्धा त्यामध्ये आहेत. त्यात तुम्हाला तूर, मूग, उडीद, भुईमूग ही जी पिकं आहेत ही डाळवर्गीय पिकातील आहेत, तर ती तुम्ही एकापाठ एक घ्यायचे नाहीत. सध्या जर तुम्ही तूर घेत असाल तर तुम्हाला रब्बीमध्ये दुसरं यातील कुठलेही पीक घ्यायचे नाहीत. समजा तुम्हाला बटाटा घ्यायचा असेल तर त्यानंतर तुम्ही टोमॅटो, मिरची, वांगी या कुळातील पिके घ्यायची नाहीत. या सर्वांची एकच कुळ आहेत, बटाटा, टोमॅटो, मिरची आणि वांगी. त्यानंतर तुम्हाला काकडीवर्गीय पिके जसे कारले, दोडके, टरबूज, खरबूज हे पिके जर घेतली तर पुढील 12 महिने तुम्ही ती पिके रिपीट करायची नाही, जेणेकरून तुमचा जमिनीचा बिवड टिकून राहील. आता सध्या अनेक शेतकऱ्यांनी गहू केला आहे, तर गहू या पिकावर तुम्हाला आपल्याला जो कापूस आहे त्याचं उत्पादन तुम्हाला चांगलं भेटेल, त्यामुळे तुम्ही गव्हाच्या शेतीवर तुम्ही कापूस लागवड करा. जर तुम्ही कांदा लावलेला असेल तर तुम्ही पुढील हंगामात मका घेऊ शकता. मागच्या वर्षी जर तिथे जर मका घेतलेला असेल तर तुम्ही कांदा जर तिथं कापूस लावू शकता किंवा तूर लावू शकता, परंतु एकाच कुळातील पिकं तुम्ही रिपीट करायचे नाहीत. या चुकांमुळे तुम्हाला कितीही खर्च करून तुम्हाला उत्पादन मिळत नाही, त्यामुळे जमीन जी आहे ती नापीक होत चालली आहे. त्यामुळे तुम्ही निश्चितच आपल्या जमिनीचा बिवड टिकवण्यासाठी पिकाची फेरपालट करणे खूप गरजेचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही करत गेला तर तुम्हाला निश्चितच म्हणावे तसे उत्पादन मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो अवश्य करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.